नमस्कार मित्रांनो. कोणाच्या स्वप्नात कोण येईल सांगता येत नाही, पण डोनाल्ड तात्या ट्रम्प यांच्या स्वप्नात उद्धव ठाकरे तर आले नाहीत ना, अशी भीती मला आज अचानक वाटली. कारण 2 तासापूर्वी, म्हणजे अमेरिकेत सकाळी 7 वाजता, म्हणजे ट्रम्प वॉशिंग्टनमध्ये आहे तसं मी धरून चालतोय, मला माहिती नाही कुठे आहेत ते, पण वॉशिंग्टनमध्ये सुमारे सकाळी 7 वाजताच्या आसपास अचानक तात्यांनी एक ट्विट केलं. ट्विट केलं म्हणजे ते काही ट्विट करत नाहीत, ते ट्रूथ सोशल या आपल्या स्वतःच्या वैयक्तिक मालकीच्या समाज माध्यमांवर पोस्ट टाकतात. तर त्यांनी पोस्ट टाकली की "Looks like we have lost India and China to deepest darkest China." हे भारत आणि रशियाला अमेरिकेने गमावलेलं आहे. का तर डीपेस्ट आणि डार्केस्ट म्हणजे अत्यंत पाताळ यंत्री अशा चीननी भारताला आणि रशियाला आमच्यापासनं चोरलेलं आहे. May they have a long and prosperous future together, President Donald J Trump. म्हणजे जा मुली दिल्या घरी सुखी राहा, की रशियाला आणि भारताला आमच्यापेक्षा आता चीन जवळचा वाटत आहे आणि त्यामुळे त्या तिघांना एकत्रित त्यांचा सहवास आनंददायी ठरो. म्हणजे अशा प्रकारची वक्तव्य उद्धव ठाकरे गेली अनेक महिने, वर्ष करत आहेत की माझा बाप चोरला, माझा पक्ष चोरला, माझं चिन्ह चोरलं, भाजपाने असं केलं, बंद खोलीत वचन दिलं होतं आणि तेव्हा अजितदादांवर भ्रष्टाचाराचे आरोप केले होते, आता तुम्ही त्यांनाच भाजपात घेऊन पवित्र केलेलं आहे. एकनाथ शिंदेबाबत तेच गद्दार बिद्दार, तेच नेहमीचे काही जे असतं ते. पण अशा प्रकारची वायफळ बडबड, हाताशेपोटी करणं आणि त्याच्यातनं काहीही साध्य न होणं, अशी वेळ डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर का आली? ही हाताशेपोटी, निराशेपोटी केलेली वायफळ बडबड आहे का कूटनीतीचा एक भाग आहे, ते अर्थात लवकरच स्पष्ट होईल. पण एक गोष्ट मात्र नक्की की अमेरिकेच्या अध्यक्षांना लक्षात आलेलं आहे की आपण जे फासे टाकलेले होते ते उलटे पडले. जो हेतू त्याच्यातनं साध्य होईल असं त्यांना वाटत होतं तो साध्य झालेला नाही आहे आणि तरी देखील चार पावलं मागे येण्यापेक्षा ते आणखीन पुढे जायचा प्रयत्न करतायत. म्हणजे द्यूताचा खेळच असा आहे, जुगाराचा खेळच असा आहे की एकदा तुम्ही हरलात की तुम्हाला वाटतं पुढचा डाव आपण जिंकू आणि मग पुन्हा तुम्ही आणखीन जास्त पैसे लावता, पुन्हा हरता, पुन्हा आणखीन जास्त पैसे लावता.
अशाच प्रकारची अवस्था झाली असावी. ट्रम्प यांना वाटलं होतं की ज्या प्रकारे आपण युरोपीय देशांना किंवा आग्नेय आशियातले जे व्हिएतनाम वगैरे सारखे देश आहेत त्यांना बुलिंग केलं, त्यांच्यावर दबाव टाकला, त्यांच्यावर प्रेशर टाकलं, तर त्यांच्याकडे दुसरा मार्ग नसल्यामुळे त्यांना झुकावं लागेल. आणि ते देश झुकलेही. युरोपीय देशांनी सुरुवातीला खळखळ केली, त्यांनी सुरुवातीला अमेरिकेविरुद्धही मोठा आयात कर लावण्याचा प्रयत्न केला, पण नंतर त्यांच्या लक्षात आलं की आपण अमेरिकेशी लढू शकत नाही आणि आपलं नुकसान खूप होऊ शकतं. त्यानंतर त्यांनी अमेरिकेसमोर शरणागती पत्करण्याचा मार्ग निवडला. त्यांनी डोनाल्ड ट्रम्प यांना पोटभर आश्वासनं दिली की आम्ही अमेरिकेकडनं अब्जावधी डॉलरचा माल खरेदी करू, अमेरिकेत मोठ्या प्रमाणावर अब्जावधी डॉलरची गुंतवणूक करू आणि प्लस तुम्ही आमच्यावर 15% आयात कर लावा, आम्ही तुमच्याकडनं होणाऱ्या आयातीवर अजिबात कर लावणार नाही. आणि मग ट्रम्प यांना वाटायला लागलं की बघा, माझ्याकडे ताकद आहे, माझ्याकडे अमेरिकेचा डॉलर आहे, माझ्याकडे अमेरिकेचं मोठं मार्केट आहे आणि त्यामुळे मी ज्याला ठरवीन त्याला झुकायला लावीन. आणि युरोपीय महासंघाला जर झुकायला लावू शकत असेल तर भारतालाही सहज झुकायला लावता येऊ शकेल. अमेरिकेच्या मनात ही तक्रार आहे आणि मला मान्य आहे की भारताने अनेक क्षेत्रांमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आयात कर किंवा ज्याला नॉन टॅरिफ बॅरियर म्हणतात ते आहेत. याचं कारण म्हणजे कृषी क्षेत्रामध्ये भारताचे कोट्यावधी लोक काम करतात आणि त्यांच्या रोजगाराची चिंता करणं, त्यांच्या आयुष्याची चिंता करणं हे केवळ पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या म्हणणार नाही, पण जो कोणी भारताचा नेता असेल, पंतप्रधान असेल, सगळ्यांचं हे कर्तव्य आहे आणि त्यामुळे सातत्यपूर्ण भूमिका भारताची या बाबतीत राहिलेली आहे. अमेरिकेला ते सलतंय, कारण अमेरिकेचा निर्यात वाढवायची असेल तर आत्ता अमेरिकेकडे मुख्यतः कृषी क्षेत्रातल्या गोष्टी आहेत. सेवा क्षेत्रात भारत सगळ्या गोष्टी अमेरिकेकडनं घेतो आणि भारत मोठ्या प्रमाणावर आयात करतो, पण कृषी क्षेत्रात आणखीन वाढ करता येऊ शकेल असं अमेरिकेला वाटतंय. आणि त्यामुळे अशा प्रकारे जर भारतावर दबाव टाकला तर मग म्हणजे 50% आयात कर, मग त्यातला 25% हा रशियाकडनं तेल आयात केल्याबद्दलचा कर म्हणून वगैरे, तर भारताला झुकावं लागेल, कारण भारताच्या अर्थव्यवस्थेचं जे नुकसान होणार आहे ते रशियाकडनं तेल घेतल्यामुळे जो फायदा होणार आहे त्याच्यापेक्षा हे जास्त असणार आहे, हा अमेरिकेचा अंदाज होता. आणखीनही त्याच्या मागची कारणं प्रत्येकजण आपापल्या परीने विश्लेषण करतोय. कोणाचं म्हणणं आहे ट्रम्प यांचा इगो दुखावला, त्यांना नोबेल पारितोषिक हवं होतं आणि भारतामुळे ते त्यांना मिळालं नाही. मला ते पटत नाही, पण त्यांना असं वाटतंय भारतामुळे त्यांना नोबेल पारितोषिक मिळालं नाही, किंवा आपण युद्ध थांबवल्याची जी त्यांनी भूमिका घेतली त्याला भारताने आव्हान दिलं. काही जणांना वाटतं की पाकिस्ताननी ट्रम्प यांना लाच दिली, त्यांचं जो क्रिप्टोकरन्सीचा कुटुंबियांचा, त्यांच्या मित्रपरिवाराचा दोन धंदा आहे त्याच्यामध्ये पाकिस्ताननी गुंतवणूक केली.
आणि त्याच्यामुळे ट्रम्प यांनी अमेरिकेची भूमिका पाकिस्तानच्या बाजूला वळवली. तीच गोष्ट बांगलादेशच्या बाबतीतही म्हटली जात आहे. नरेंद्र मोदी जेव्हा अमेरिकेला गेलं तेव्हा इलॉन मस्क तिथे बांगलादेशामध्ये स्टारलिंक विकण्याचा त्याच्यासाठी बैठका घेत होत्या आणि त्यामुळे केवळ धंद्याचं कारण त्याच्यामागे असू शकतं असं बऱ्याच जणांना वाटतं. जे काही असेल ते, पण ट्रम्प यांचा अंदाज चुकीचा ठरला. आणि असं नाही आहे की भारताने रागाच्या भरात चीनला जाऊन मिठी मारली की अमेरिकेने भारताविरुद्ध काही कर लावला आणि म्हणून भारताने भर संसारातनं बाहेर पडून दुसऱ्या कोणा बाईबरोबर किंवा पुरुषाबरोबर म्हणजे ते काही नवीन संधान बांधलं वगैरे असं काही झालेलं नाही आहे. भारत आणि चीन यांच्यातले संबंध हे खूप खालती गेले होते गलवान खोऱ्यातील चकमकीनंतर, कोविडच्या काळात, आणि त्यानंतर दोन्ही देशांनी सातत्यपूर्ण प्रयत्न करत चर्चेच्या अनेक फेऱ्या, त्यातल्या DGMO लेवलच्या चर्चा, तिथले जे म्हणजे सैनिकी अधिकारी आहेत दोन्ही देशांचे, त्यांच्यामध्ये चर्चेच्या अनेक फेऱ्या पार पडल्या होत्या. मग वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या फेऱ्या पार पडल्या, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार, परराष्ट्र मंत्री, हे सगळं होऊन ती वेळ नेमकी ट्रम्प यांच्या अध्यक्षपदाचीच वेळ आली. आणि त्यामुळे असं नव्हतं की चीनबरोबर युद्ध सुरू असताना, चीनबरोबर प्रचंड मतभेद असताना अचानक भारताने वेगळी भूमिका घेतली, असं अजिबात झालेलं नाही आहे. आणि त्यामुळे भारताने जे काही केलं ते ज्याला कॅल्क्युलेटेड मूव्ह होती, मोजून मापून उचललेलं पाऊल होतं. आणि शांघाय सहकार्य परिषद त्याचा भारत हिस्सा आहे आणि त्याचं 25वं अधिवेशन होतं आणि त्याला जाणं म्हणजे हा काही वेगळा भाग नाही आहे. आणि त्याच्यात जो ठराव झाला त्याच्यात पहलगाम हल्ल्याचा निषेध करण्यात आलेला आहे. म्हणजे चीननी पण कॅल्क्युलेटेड दोन पावलं पुढे टाकली, भारतानेही दोन पावलं पुढे टाकली. याचा अर्थ असा नाही झालं की भारत चीनच्या मांडीवर जाऊन बसला. पण अमेरिकेला असं वाटतं, ट्रम्प यांना असं वाटत असावं की भारत जे करतोय ते त्यांच्यासारखंच की मेरे मन को आया मैंने कुत्ता काट के खाया, अशा प्रकारचं काहीतरी भारताची भूमिका असावी. आणि आता आपण काय करायचं की आपण चार पावलं माघारी यायचं आणि मान्य करायचं की हो, माझी चूक झाली, भारताला ओळखण्यात माझी चूक झाली, भारत आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी झुकतील असं मला वाटलं होतं पण त्यांनी नकार दिला, ठीक आहे, पुन्हा नव्याने सुरुवात करूया. पण ट्रम्प यांच्या ते स्वभावात नाही, म्हणून म्हणलं की स्वप्नात उद्धवराव आलेले दिसत आहेत आणि त्यामुळे ट्रम्प आत्ता उद्धव ठाकरेंच्या रणनीतीने काम करतायत. रणनीती म्हणजे स्वतःच्याच विनाशाकडे धावत, जसा जो बोकड असतो त्याला जो बळी द्यायचा असतो तो बोकड जसा वधस्तंभाकडे धावत पळत जातो की कधी एकदा कापताय मला, तशा प्रकारची रणनीती महाराष्ट्रातही दिसली होती आणि आता तशाच प्रकारची रणनीती बहुधा ट्रम्पही वापरतायत. रशियापुरतं बोलायचं झालं तर ट्रम्प यांना असं वाटत होतं की व्लादिमीर पुतीन यांच्याशी थेट वाटाघाटी करून, कारण पुतीन यांच्या मनात युरोपीय देशांबाबत आकस आहे आणि त्यामुळे युरोपीय देशांना किंवा झेलेन्स्कीला मध्यस्थीला न करता थेट पुतीनबरोबर बोलणी करून आपल्याला त्याच्यावर मार्ग काढता येईल आणि हा मार्ग काढला तर पुतीन चीनपासनं वेगळा होईल आणि एका प्रकारे चीन एकटा पडेल. पण चीन एकटा पडायच्या ऐवजी अमेरिकाच एकटी पडल्याचं चित्र या शांघाय सहकार्य परिषदेत निर्माण झालं. म्हणून म्हटलं की चित्र हे फसवं असू शकतं. भारत आणि चीन यांच्यामधले मतभेद होते आहेत, राहणार आहेत आणि नुसतं मोदी आणि शी जिनपिंग भेटले तर ते मतभेद सुटणार नाही. याच्या आधीही नरेंद्र मोदी शी जिनपिंग यांना अनेकदा भेटलेले आहेत. गुजरातमध्ये गांधीनगरमध्ये साबरमती नदीच्या तीरावर दोन्ही नेत्यांनी काय तो झोपाळा झुलला होता. त्याच्यानंतर मोदी 2 म्हणजे दुसऱ्या टर्ममध्येही महाबलीपुरम किंवा मामलापुरम ज्याला म्हणतात तामिळनाडूमध्ये, तिथेही दोघांची भेट झाली होती. मध्ये एकदा नरेंद्र मोदी चीनला गेले होते आणि या भेटी दोघांच्या दोन नेत्यांच्या एकांतातल्या भेटी होत्या, म्हणजे बाकी कोणी त्याच्यात सोबत नव्हतं. आणि एवढं सगळं करूनही भारत आणि चीन यांच्यातले संबंध ताणलेले होते, ताणलेले आहेत आणि भविष्यातही ते ताणलेले असतील. पण याचा अर्थ दोन्ही देश एकमेकांशी व्यापार करणार नाहीत, गुंतवणूक करणार नाहीत, एकमेकांशी युद्ध लढतील असं होत नाही. ट्रम्प यांना हे समजायला हवं होतं, पण बहुधा त्यांना हे समजत नाही. या शांघाय सहकार्य परिषदेच्या फोटोनंतर ट्रम्प यांच्यावर अमेरिकेतल्या अमेरिकेतच खूप मोठ्या प्रमाणावर टीका होत आहे. आत्तापर्यंत ट्रम्प यांचे विरोधकच टीका करत होते, पण आता ट्रम्प यांच्या समर्थनातलेही काही लोक कुजबूज करायला लागलेत की भारताला गमावणं आपल्याला परवडण्यासारखं नाही आहे. आणि तरी देखील चार पावलं मागे न येता ट्रम्प भारताला आणि रशियाला असं सूचित करू पाहतात की तुमच्या ब्लॅकमेलिंगचा माझ्यावर परिणाम होणार नाही, तुम्हाला जायचं ना चीनबरोबर जा, बघूया काय करतात ते, कशा प्रकारे चीनबरोबर सुखाने नांदता, कारण चीन हा आक्रमक देश आहे, चीन तुम्हाला खाऊन टाकेल आणि मग तुम्हाला अमेरिकेकडे यावं लागेल. हे जे खोट्या आशेवर ट्रम्प आहेत. आणि म्हणून म्हटलं की यांनी काय होईल, भारत याच्याबद्दलही काही प्रतिक्रिया देणार नाही, भारत शांतपणे बसून राहील, कारण आपल्याला टेस्ट मॅच खेळायची सवय, आपल्याला काही 20-20 हल्ली जरी लोकप्रिय असलं तरी आपण टेस्ट मॅचही खेळू शकतो आणि भारत याच्याबद्दल काही प्रतिक्रिया देणार नाही. भारताला ज्या गोष्टी करायच्या त्या करेल आणि मग ट्रम्प यांना पुन्हा वेगळी भूमिका घ्यावी लागेल. त्यांनी भूमिका घेतली किंवा नाही घेतली तरी भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये ज्या काही वाटाघाटी सुरू आहेत त्या वाटाघाटी व्यापारी कराराच्या दृष्टीने पुढे सुरू राहतील. भारत त्याच्यात स्वतःच्या राष्ट्रीय हिताच्या दृष्टीने कोणत्याही मुद्द्यावर माघार घेणार नाही, शरणागती पत्करणार नाही. पण दुसरीकडे आपण बघत असाल, नरेंद्र मोदी यांनी युक्रेनचे अध्यक्ष झेलेन्स्की यांच्याशी चर्चा केली. युक्रेन सगळ्यात जास्त डिझेल भारताकडनं, रशियाचं तेल भारतात प्रक्रिया करून त्याचं डिझेल बनलेलं युक्रेन विकत घेत आहे. मोदींनी युरोपीय महासंघाच्या उर्सुला वांडरलिन, युरोपियन कमिशनच्या, त्यांच्याशी चर्चा केली. म्हणजे आपली सगळ्यांची चर्चा सुरू आहे आणि अमेरिकेशी ही वाटाघाटी करायला, चर्चा करायला हरकत नाही आहे. पण ट्रम्प यांची इमोशनल ब्लॅकमेलिंग, तिला काडीचाही भाव दिला जाणार नाही आहे. म्हणून म्हटलं की यांच्या सकाळी पहाटेची स्वप्न खरी होतात असं म्हणतात आणि विश्वप्रवक्ते किंवा हे काहीतरी स्वप्नात आले असतील आणि ते ज्या प्रकारची भाषा वापरतात तशा प्रकारची भाषा सकाळी लवकर उठून ट्रम्प यांनी 7 वाजता, म्हणजे लोकांना कळत नाही की एवढ्या रात्री रात्री अपरात्री ट्रम्प ट्विट करतात, काय चालतंय काय, एवढं ते काम करतात का? काही जणांना वाटतं वय झालेलं आहे, रात्री झोप येत नाही, लघवीला वगैरे उठले की मोबाईल बघतात आणि मोबाईल बघून टाकून देतात. कल्पना नाही काय आहे ते. पण जे आहे, जो काही हेतू आहे तो यशस्वी होणार नाही आहे. भारत चीनबरोबरचे संबंध आहेत, तसेच अमेरिकेबरोबरचे संबंध आहेत, रशियाबरोबरचे संबंध आहेत. हे प्रत्येक संबंध त्या त्या ट्रॅकवर आहेत. आपल्याला काय साध्य करायचं आहे, आपल्याला काय द्यायचं आहे, काय द्यायचं आहे, ही क्लॅरिटी आहे. आणि हे जे संबंध आहेत ते पुढे नेण्यासाठी हे काही मोदींच्या एकट्याच्या हातात नाही आहे, मोदींच्या एकट्याच्या डोक्यात नाही आहे. नरेंद्र मोदींनी एक प्रोसेस तयार केलेली आहे. या प्रोसेसमध्ये जयशंकर असतील किंवा परराष्ट्र सचिव असतील, त्या त्या देशातल्या दूतावासातले राजदूत किंवा इतर अधिकारी असतील, हे सगळेजण त्या प्रक्रियेत सहभागी होते. मोदी असं करत नाहीत की सकाळी उठले की ट्विट करून टाकलं आणि ठरवलं काय करायचं ते. आणि त्यामुळे अशा प्रकारची जी रणनीती आहे ट्रम्प यांची, तिची अवस्था सामना वर्तमानपत्रातल्या आग्रलेखासारखीच होणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.